हिरव्यागार वनराईने नटलेला डोंगर, खोल दऱ्या, तलाव, थंड वारा असा सगळा मन प्रसन्न करणारा परिसर म्हणजे कुरवंडी घाट. निसर्ग सौंदर्याचा आनंद लुटण्यासाठी अनेक पर्यटकांची पावले कुरवंडी घाटाकडे वळत असतात. निसर्ग सौंदर्याने नटलेला असा हा कुरवंडी घाट आणि संपूर्ण परिसर पाहायला पर्यटकांची व प्रवाशांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. कुरवंडी घाट तसेच वेळेश्वर मंदिर परिसराचा चांगला पर्याय उपलब्ध आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात हे ठिकाण तरुणाईचे आवडते ठिकाण झाल्याशिवाय राहणार नाही. कुरवंडी घाटात अनेक तीव्र उतार आणि वेडीवाकडी वळणे आहेत. परिसरातील निसर्गरम्य सौंदर्य पाहण्यासाठी खेड, आंबेगाव व जुन्नर या तालुक्यातील पर्यटकांची गर्दी वाढत चालली आहे. पाझर तलाव व घाट परिसरातील निसर्ग सौंदर्य पाहण्यासाठी लहान मुले व नागरिक व महिला पर्यटकांची गर्दी वाढत आहे. कुरवंडी घाटातून प्रवास करताना कोटमदरा तलावाचे हिरव्यागार वनराईचे सौंदर्य आपल्या डोळ्यात साठवण्यासाठी प्रवासी घाटात दोन मिनिटे का होईना थांबत असतात. पेठ कुरवंडी घोडेगाव या मार्गात असलेल्या कुरवंडी घाटातील कोटमदरा तलाव हा सतत पडणाऱ्या पावसामुळे पूर्ण भरलेला असतो. अनेक पशुपक्ष्यांना आणि मानवजातीला जीवनदान देणारा हा कोटमदरा पाझर तलाव आणि कुरवंडी घाट एकदा नक्कीच पहा.